परवा वक्फ बोर्डचं पाहिलं का नाही सगळ्यांनी? या सगळ्या समाजाच्या जमिनींचं त्यांचं चाललं होतं, चला घेऊन चला. आमचं म्हणणं होतं, कुणाचीही जमीन काढत असताना त्यांना विचारत, कुणाचीही जमीन, कुठल्याही समाजाची जमीन असेल, चर्चा व्हायला नको. केंद्र सरकारने बिल आणलं, चला सगळ्यांच्या घ्या, त्यांच्या आज घेतल्या आहेत, उद्या आपले घेतले. त्याच्यानंतर आम्ही इथून बराच हल्ला चढवला. आधी मोदी सरकार होतं, आता एन डी ए सरकार आहे. मी चंद्राबाबूंचे जाहीर आभार मानते की मी जे भाषण केलं त्याला साथ चंद्राबाबूंनी दिली आणि त्यांचे खासदार म्हटले की आम्हाला कमिटी चालेल, म्हणून जॉईंट पार्लमेंटरी कमिटी झाली. नाहीतर जर चारशे पार असते ना तर झालं होतं कल्याण सगळ्यांचं. आणि किती ते म्हणू दे की आम्ही फेक नॅरेटिव्ह, कसलं डोंबल्याचं फेक नॅरेटिव्ह? ते संविधान बदलणार होते का? तर हो, बदलणार होते. माझ्या कानानी आणि डोळ्यांनी मी पाहिलेलं आहे, यांच्या सगळ्या चॅनलवर होतं की हो चारसो पार आहे, कारण का आम्हाला संविधान बदलायचंय. मी तुम्हाला शब्द देते, जोपर्यंत जीवात जीव आमच्या सगळ्यांचा आहे, या देशात कुणालाही आम्ही संविधान बदलू देणार नाही, म्हणजे नाही, म्हणजे नाही.